जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांच्या प्रयत्नातून मिरजेमध्ये विविध प्रभागामध्ये नागरिकांनी सुमित दादा कदम यांच्याकडे आपल्या समस्या मांडल्या या अनुषंगाने सुमित दादा कदम यांनी तातडीने समस्या जाणून घेऊन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निधीबद्दल निवेदन देण्यात आलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने निधी मंजूर करून समस्या सोडवली याच अनुषंगाने आज मिरज येथील पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती सांगत या प्रसंगी मिरज विधानसभा उमेदवार मोहन सर वनकंडे जनसा राज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समेत दादा कदम व कार्यकर्ते उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये नगर खात्याकडून आम्हाला पाच कोटी निधी मिळालेला आहे मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब विनयजी साहेब आणि संजयदा कदम यांच्या पाठपुरामो त्याबद्दल प्रथम मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो मिरजीतले दोन विषय आणि सांगलीमधला एक विषय असे खूप महत्त्वाचे विषय होते की ज्यामध्ये सांगलीमध्ये असणारा प्रभाग क्रमांक आठमध्ये राजेंद्र कुमार यांच्या माध्यमातून समस्त लिंगायत समाजाची मागणी होती की महानुभू मंडप आपला असावा जिल्ह्याच्या ठिकाणी आणि त्याचा पाठपुरावा करून त्यासाठी अडीच कोटी रुपये निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे मिरजमध्ये मी एक शिक्षक म्हणून सांगेन की ज्या वेळेला मिरजमध्ये रुईकर पानंदमधून जे मुलं येत आहेत त्या आपल्याच मीडियाच्या माध्यमातून आणि नॅशनल ना मीडिया मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळालं की पूल वाहून गेल्यानंतर शाळकरी मुलं दप्तराचं ओझं घेऊन अगदी जीव ओढीत घेऊन शाळेला येताना पाहत होतो असा तोच व्हिडिओ देवेंद्र फडणवीस सामना दाखवल्यानंतर तात्काळ त्या रस्त्यावरचे पूल बांधण्यासाठी मिरजमधला रुईकर पानांमधल्या पुलासाठी दोन कोटी रुपये निधी मिळालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मिरजेशमध्ये असणाऱ्या सर्वांचं एक दैवत मिराजसासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी देवेंद्र दे फडणवीस साहेबांनी दिलेला आहे अशा माध्यमातून पैसे कोणी आणल्यापेक्षा मिरज मतदारसंघामध्ये सांगली महापालिक क्षेत्रामध्ये आज आपण पाहतो वेगवेगळ्या शेजारची इच्छा पाहिली कोल्हापूर महा महापालिका पाहिली जवळच्या असणाऱ्या त्यामध्ये जो विकास आहे तो आपल्यामध्ये एवढा निधी येऊन सुद्धा दिसत नाही तो आलेला विकासाचा निधी हा व्यवस्थितपणे खर्च करून जनतेच्या सुखसुविधा निर्माण करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि जलस्वराज्याचे सर्व कार्यकर्ते हे कामाला लागलेलो आहोत निधी दिल्याबद्दल पुनश्च एकदा मान्य मुख्यमंत्री उपमुख्य देवेंद्र फडणवीस साहेब दादा यांचं मनापासून आभार सव्वीस तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय आमदार बेनिपूर साहेब आणि आम्ही त्या ठिकाणी काही अतिशय गरजेचे असणारे विकास कामांची निधी त्या ठिकाणी मी मागितला सगळ्यात पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी मागितला हा रुईकर पालन येथील क्रमांक आठ हा जो कोणत्या ठिकाणी हा अतिशय धोतो एखाद्या एक्झाम परवाच्या पावसामध्ये तो घेतला आणि शालेय विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी आंदोलन झालं ते जर आम्ही लक्ष आकर्षित करून त्या ठिकाणी आम्ही यांच्याकडनं हा निधी मागितला त्याचबरोबर अनुभव मंडपाचं आश्वासन त्या ठिकाणी करुण भारत लिंगायत समाजाच्या ज्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी झालं त्याचं त्या ठिकाणी आम्ही आवस्कृतीचं निधी दिलं ते काम लवकरात लवकर प्रगतीपथा प्रयत्न करायचा तो निधी दिला त्याचबरोबर या ठिकाणी मिरज दर्ग्याचा ह्या वेळेला सहाशे पन्नासावं वर्ष ह्याचा एक वेगळा आघळ चांगला जे कार्य करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही त्या ठिकाणी पन्नास लाखाचा निधी त्या ठिकाणी तरतूद केलेला आहे लवकरच महापालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर आयुक्त उपाय आयुक्त आपले त्याचबरोबर पायुक्त एवढी साहेब सगळे या साथे सगळ्यांशी साथे बसून आम्ही या निधीबाबतचं कशा पद्धतीनं काम का, केलं पाहिजे आणि चांगलं काम कसं केलं जाईल याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार